तर बघा मंडळी, मी आलेली आहे जुन्नरमध्ये स्पेशल मिसळ खायला. बस स्टॉपच्या समोर आहे गुरुदत्ता हाऊसमध्ये आणि त्यांनी दिलेली मला मस्तपैकी मिसळ, तरी, गुलाबजामुन, ही दही आहे आंबट दही, कांदा, लिंबू, पाव आणि स्पेशल लस्सी. तर हा मिसळचा धमाका प्लेट. चला मग मंडळी, आता आपण ट्राय करूया मस्तपैकी गुरुदत्त मिसळ हाऊस. आणि आता ही आपली आहे रस्सा, हा मस्त ट्राय करूया. आणि ही आपली झणझणीत मिसळ तरी आणि बघू शकता तुम्ही किती मस्त रेड दिसते. आणि आपण ह्या तरीला मस्त सोडणार आहोत. तर बघू शकता तुम्ही कसा मस्तपैकी भरलेला मिसळचा बाईट आहे आणि आपण हा घेऊया. अप्रतिम, एकदम झणझणीत, एकदम तिखट. आणि आता आपण थोडा लस्सीचा बाईट घेणार आहोत. त्यांनी मस्तपैकी दोन स्पून दिलेत. झणझणीमध्ये, तिखटमध्ये मस्तपैकी लस्सीचा गोडवा, बेस्ट कॉम्बिनेशन आहे जुन्नरमध्ये मिसळचा, मिसळ हाऊसमध्ये तिखट झणझणीत आणि थोडासा लस्सीचा गोडवा. तुम्ही नक्की ट्राय करू शकता जुन्नरमध्ये बस स्टॉप नियर मिसळ, गुरुदत्ता मिसळ हाऊस. चला तर मग.